तर आज आपल्या मातंग समाजाच्या हा चिंतन मेळाव्यासाठी आपण आला होता. हे अति चांगल्या प्रकारे हा चिंतन मेळावा संपन्न झाला. तरी अ, समाज एकत्रित यावं आणि सतत जागृत राहावं या उद्देशानं आपण समाजासाठी काय संदेश देऊ इच्छिता?
सांगलीमध्ये अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समितीच्या विद्यमाने या ठिकाणी राज्यस्तरीय मातंग समाज चिंतन शिबिर आयोजित केलं होतं. सन्मान्य कुलदीप, आमचे सहकारी मित्र देवकुळे, त्यांचे सर्व सहकारी गण या ठिकाणी चांगल्या तऱ्हेने राज्यस्तरीय चिंतन शिबिर आयोजित केलं. अनेकांनी चांगले चांगले मुद्दे मांडले, चांगले चांगले भाषण केलं. समाजाचं प्रबोधन, समाजाचं परिवर्तन, समाजाचा विकास ह्याच्याबद्दल समाजाचा पूर्व इतिहास सांगून समाजामध्ये जागृतीचा प्रयत्न केला, समाजाला एक दिशा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अत्यंत चांगल्या मोठ्या प्रमाणामध्ये हे शिबिर जसं आयोजन केलं त्याबद्दल मी देवकुळे त्यांच्या सर्व सहकारी मित्रांचा मनापासून आभार मानतो. हे शिबिर महाराष्ट्रामध्ये एक दिशादर्शक शिबिर ठरणार आहे. समाजाने एकसंघ राहावं, आपसातले मतभेद द्वेष बाजूला सोडून समाज एकसंघ या ठिकाणी आपल्याला आणायचा आहे. आपण जोपर्यंत एकत्र येत नाही तोपर्यंत आपल्या समाजाच्या समस्या सुटणार नाही हे आता सर्वांना कळून चुकलेलं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून सर्वांनी या ठिकाणी एक संकल्प केलेला आहे. आम्ही सर्वजण एकत्र येऊन महाराष्ट्रामधल्या सर्व मातंग समाजा संघटना असतील त्यांना एकत्र घेऊन या ठिकाणी एक मोठा समाज संघ मोठा एक बांधूया, एक समाजाची मोठी शक्ती तयार करूया आणि राज्यकर्ते शासनकर्ते यांना दाखवून आपल्या ज्या सामाजिक मागण्या आहेत त्या मागण्या आपण इथून पुढच्या काळामध्ये सोडवण्याचा प्रयत्न करूया, अशा तऱ्हेचा या ठिकाणी निर्धार व्यक्त केला.
तर एकूण तऱ्हेनं आपण आपल्या समाजाला एक अ, राजनीतीमध्ये वाटचाल देण्याचा प्रयत्न आणि त्याच उद्देशाने तुम्ही हा मेळावा घेतलेला आहे. परंतु आता येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपली काय भूमिका राहणार आहे?
नाही, आमची भूमिका हीच आहे. पहिल्यापासून आमच्या ज्या ज्या छोट्या मोठ्या संघटना आहेत तर एक संघटना आपापल्या तऱ्हेने प्रयत्न करत असते. आमची जितकी लोकसंख्या आहे मातंग समाजाची महाराष्ट्रामध्ये, मातंग समाज हा second largest community in Dalit समाज, म्हणजे दुसऱ्या क्रमांकाचा मातंग समाज आहे दलित समाजामध्ये. त्यांच्या संख्येच्या टक्केवारीप्रमाणे आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. ज्या एकोणतीस जागा आहेत जिकडं आमचा समाज मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आम्हाला मिळाला पाहिजे आणि आमची मागणी राहणारच आहे. आणि नुसतं राजकीयमध्ये नाही तर शासकीयमध्ये पण असेल, सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, सर्व स्तरामध्ये आम्हाला आमच्या लोकसंख्येच्या टक्केवारी पण आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. आम्हाला कुणाच्या पोटातलं पण नको आणि कुणाच्या ओटातलं पण नको. आमचा हा लढा कोणाच्या जाती किंवा धर्माच्या विरुद्ध नाही आहे. आम्हाला आमचा न्याय हक्क मिळाला पाहिजे. बाबासाहेबांच्या संविधानाप्रमाणे या ठिकाणी जो अधिकार दिलेला आम्हाला त्या बाबासाहेबांच्या विचारानेच आम्हाला या ठिकाणी आमचा न्याय आम्हाला मिळाला पाहिजे, ही आमची मागणी. सांगलीमध्ये आमच्या स्थानिक कार्यकर्त्याचं चर्चा करत असताना अण्णाभाऊ साठेचा जो पुतळा आहे हा पुतळा अर्धपुतळा आहे. ह्या पुतळ्याला अजूनपर्यंत मान्यता मिळाली नाही आहे. पी डब्ल्यू डी या विभागाने त्या ठिकाणी अजून मान्यता दिली नाही आहे. तर आम्ही सर्वजण मिळून ह्या सरकारचं जे पी डब्ल्यू डी खातं आहे त्या मंत्र्याला भेटून त्याला लवकरात लवकर कशी त्याला मान्यता मिळेल, शासकीय मान्यता मिळून ह्या पुतळ्याचं सुशोभीकरण कसं होईल, ह्या भागातल्या ज्या राजकीय लोकांनी आतापर्यंत इथं दुर्लक्षित केलं आमचा जो पुतळा अण्णाभाऊंचा, ही आमची अस्मिता आहे. अण्णाभाऊ केवळ एक मातंग समाजाचे नाही तर संपूर्ण ह्या देशातील उपेक्षित जो वर्ग आहे, उपेक्षित कामगार असेल, महिला असेल, कष्टकरी असेल, शेतकरी असेल, ह्या सर्वांची अस्मिता म्हणजे अण्णाभाऊ साठे आणि त्यांचा पुतळा ह्या ठिकाणी त्याला कायदेशीर स्वरूप प्राप्त व्हावं आणि अर्ध पुतळ्याचा पूर्णाकृती पुतळा व्हावा, पुतळ्याचा भाग सुशोभित करावा, ही मागणी आम्ही शासनाकडे राज्यकर्त्याकडे करून त्याचा पाठपुरावा करून आम्ही ती करणार आहोत, असं सर्व कार्यकर्त्यांनी निर्णय घेतला.